या बातमीचे प्रायोजक आहे scholar academy of science, Umred परिसरात एकमेव विश्वसनीय अकॅडमी. जेईई, नीट आणि एनडीएच्या नवीन बॅचसाठी प्रवेश देणे सुरू आहे. तर लगेच संपर्क करा स्कॉलर अकॅडमी ऑफ सायन्सला. आमचा पत्ता बँक ऑफ इंडिया जवळ, बायपास चौक, उमरेड.
त्यांचा जो संकल्प आहे विकसित भारत, त्याच्यासाठी ही निवडणूक आहे. ज्या पद्धतीनं मागचा हा घटनाक्रम झाला, जवळजवळ 4.5 वर्ष या विधानसभेचं नेतृत्व केलं आणि जवळजवळ 8 महिने माझ्या आमदारकीचे बाकी होते. सरकार बदलल्यानंतर देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, या सर्व लोकांनी मला मदत केली आणि सरकार बदलल्यानंतर जवळजवळ 1000 कोटीचा निधी या भागामध्ये उमरेड निर्वाचन क्षेत्रासाठी त्यांनी दिला. त्याबद्दल सगळ्यांचे मी धन्यवाद मानले. एक मोठा प्रकल्प या आंबोऱ्याच्या ठिकाणी जवळजवळ 350 कोटी रुपये मंजूर केले. जेव्हा आमदार झालो त्याच वेळेस नीव ठेवली की छोटे मोठे कामं तर होतच राहतील, पण हा तालुका नेहमी मागासलेला तालुका, मागासलेला तालुका नेहमी लोक मला सांगायचे, या तालुक्याचा एक वेगळंपण झालं पाहिजे. आता या आंबोऱ्याच्या रूपाने या तालुक्याचं जे विकसित होणार आहे, या तालुक्याला जगाच्या पातळीवरती या आंबोऱ्याला नावरूप होणार आहे. त्याच वेळेस मी मेहनत केली आणि या 350 कोटीला देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मान्यता दिली आणि मी विचार केला की आता राहायचं कोणासोबत, विकास करणाऱ्यासोबत राहायचं की विरोधात राहायचं? मी विकासासाठी काम करणारा माणूस आहे. कोण आमदार आहे जो आपल्या 8 महिन्याच्या आमदारकीचा राजीनामा देतो? काय अडचण होती मला? कधी विचार केला आपण सगळ्या लोकांनी? कारण सर्व लोक तुम्ही लोक माझ्यासोबत होते. निर्णय घेणं खूप अवघड होतं, पण मी म्हटलं साधी आमदारकी भोगून करू काय? जर सत्ताच नाही राहिली तर मी कसा विकास करणार? कारण विकासासाठी धडपड करणारा माणूस आहे मी. एक कार्यकर्ता म्हणून सर्वसामान्य लोकांसोबत काम करणारा माणूस आहे. कधी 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 एखाद्या पोरीचं लग्न असेल, कधी कित्येक लोकांचे ऑपरेशन असेल, कित्येक पोरांना दत्तक घेण्याचं काम आहे. मी नेहमी म्हणत होतो, आमदारकी आज आहे उद्या नाही. मला या आमदारकीचा खूप लोभ नव्हता, मला या खासदारकीचाही खूप लोभ नव्हता, पण मला ज्या सर्वसामान्य लोकांनी निवडून दिलं, एकच इच्छा होती की जे काही स्वप्न माझं पूर्ण आहे ते स्वप्न मला पूर्ण करायचं आहे आणि या विधानसभेचा आणि या लोकसभेचा विकास करायचा आहे. काय अडचण होती मला आमदारकीची राजीनामा द्यायची? 8 महिने असताना कोण आमदार राजीनामा देते? आता काही लोक बोलायला आले की गद्दार आहे. अरे, मी कशासाठी गद्दारी केली? काय मंत्री बनण्यासाठी गद्दारी केली? मी तर माझं राजकीय आयुष्य दाववर लावलं. कशासाठी लावलं? माझ्या लोकांसाठी. मला माहिती आहे की या देशाचे लोकनेते ज्या पद्धतीनं काम करतात, सन्माननीय मोदी साहेब या देश घडवण्यासाठी काम करतायत, त्याच्यासाठी मी राजकीय आयुष्य मी दाववर लावलं. माझं काय होईल नाही होईल ती मला काही चिंता नाही, पण मी माझ्यासाठी ही खासदारकी लढत नाहीये, मी माझ्या लोकांसाठी खासदारकी लढत आहे. या रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्राचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, या उमरेड निर्वाचन क्षेत्राचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. गोसेखुर्द पुनर्वसन मोठ्या भागामध्ये आहे, हजारो गाव तिथे गेले असतील, कित्येक तरी तालुके विस्थापित झाले आहे, त्या लोकांचा विकास झाला पाहिजे. ती एकमेव कास धरून मी करत, मी माझ्यासाठी काहीच नाही करत. देवाने मला खूप दिलं, लोकांचे आशीर्वाद दिले, कधी आपल्यासाठी जगलो नाही. जर जगलो असतो तर सगळ्या लोकांना ठाऊक आहे. आज बनवून फिरतो ही फक्त तुमच्यासाठी. मी माझ्या राजकीय आयुष्यात मला काहीच नाही पाहिजे, कारण एक सर्वसामान्य माणूस या भागाचा आमदार तुम्ही लोकांनी केला, मला काहीच नाही पाहिजे. तर फक्त एकमेव मला कोणाच्या मनात असेल, आता विरोधक येतील, हे असं केलं तसं केलं, त्यांना एक प्रश्न विचार, कधी एवढे वर्ष तुम्ही सत्ता भोगली, कधी या तालुक्याच्या विकासासाठी कधी मला सांगितलं की राजू तुला असं करायचं आहे, राजू तुला असं करायचं आहे? 4.5 वर्ष एक शब्दही बोलले नाही. आता भाषण देताय, यांनी असं केलं तसं केलं. आता तुम्ही लोक त्याला उत्तर द्या, मी उत्तर अजिबात देणार नाही, मी त्यांना उत्तरच देणार नाही की मी आता शांत राहणार. आता उत्तर फक्त मताने द्यायचं आहे, त्यांना मताने द्यायचं आहे. कारण मी माझं राजकीय आयुष्य दाववर लावलंय. माझं काय होईल, मी उद्या खासदार झालो नाही झालो मला चिंता नाही, मी आहे सर्वसामान्य माणूस, सगळ्यांसाठी जगणार आहे. पण मित्रांनो, ही निवडणूक आता देशाची निवडणूक आहे, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे, ही या विधानसभेच्या विकासाची निवडणूक आहे. त्याच्यासाठी तुम्ही लोकांनी आता मला मदत करायची आहे. ही निवडणूक राजू पारवेची अजिबात नाही, ही निवडणूक राजू पारवेची नाही राहिली, ही निवडणूक सर्वसामान्य माणसाची राहिली, ही निवडणूक या विधानसभेच्या विकासाची राहिली. उद्या चालून ज्या 19 तारखेला ही निवडणूक आहे, ज्या निवडणुकीला तुम्ही सामोरं जाणार आहे, ती निवडणूक तुमच्यासाठी महत्वाची आहे. आपल्या या विधानसभेमध्ये असतील आपले लोक, आपले नातेवाईक असतील, या रामटेक लोकसभेमध्ये प्रत्येक विधानसभा, काटोल असेल, सावनेर असेल, हिंगणा असेल, तिकडे रामटेक असेल, या सर्व भागामध्ये आपले नातेवाईक आहेत, प्रत्येकाला एक फोन करा, त्याला सांगा की 4.5 वर्ष हा राजू पारवे आमच्यासोबत चांगला आहे. मी स्वतःची तारीफ करणार नाही, कारण माझी गोरगरीब जनतेसोबत 4.5 वर्ष काढले आणि उद्या चालून विरोधक आपल्याकडे येतील, याच मंचावर भाषण ठोकतील, यांनी असं केलं. आता 4.5 वर्षात माझं ब्रीदवाक्य होतं, तुमची मान खाली जाऊ देणार नाही. ते ब्रीदवाक्य आजही आहे की येणाऱ्या काळामध्ये एकाही माणसाची मान खाली जाऊ देणार नाही. ते असं कुठलंही कृत्य करणार नाही की हा राजू पारवे तुमची मान खाली जाऊ देईल. पण एकच विनंती आहे, एकच विनंती आहे सगळ्यांना. मी नेहमी सांगतो, माझं राजकीय आयुष्य दावावर लावलंय, विरोधक तुटून पडत आहे, सगळे नेते जिल्ह्यातले लोक माझ्यावर तुटून पडत आहे, राजू पारवे गद्दार आहे. अबे गद्दार त्याले म्हणते की ज्याने आपल्यासाठी काही केलं. मी माझ्यासाठी काहीच नाही केलं मित्रांनो, मी फक्त करत आहे माझ्या जनतेसाठी. आज काय होईल, उद्या काय होईल मला ठाऊक आहे. या विधानसभेतली जनता जागरूक आहे. या विधानसभेतली जनतेला ठाऊक आहे की कोण आपल्या सोबत आहे, कोण आपल्या सोबत नाही आहे. देऊ द्या भाषणं किती, पण उद्याची 19 तारखेची निवडणूक ही तुमच्यासाठी आहे, येणाऱ्या भविष्यासाठी आहे, येणाऱ्या तरुणांसाठी आहे. ज्या पद्धतीनं आंबोऱ्यामध्ये विकास काम करून ज्या पद्धतीनं आंबोऱ्याला एक नावरूप दिला आहे, जगामध्ये माझा आंबोरा जगाच्या पाठीवरती एक वेगळं दर्शन होणार आहे. त्याच पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये ज्या सेंटरच्या योजना आहे, ज्या लोकसभेमध्ये ज्या मोदी साहेबांच्या नेतृत्वात मी काम करणार, त्या विविध योजनेचा लाभ या भागामध्ये काम करणार आहे, गोसेखुर्दच्या लोकांसाठी काम करणार आहे. उद्याची निवडणूक आपल्यासाठी महत्वाची आहे. पण मित्रांनो, हात जोडून विनंती करतो, ही जर संधी गेली माझं काय होईल? मी नेहमी सांगतो, मी उद्या आलो नाही आलो, निवडून आलो, मला काही चिंता नाही. मी तर काय सकाळपासून फिरतो, याच्या अगोदरही खासदारकी लोकांनी भेटला, सकाळपासून फिरत आहे, पागलासारखा फिरत आहे. मी माझ्या जनतेसोबत राहतो, मी माझ्या गोरगरीब लोकांसोबत राहतो. पण येणारी निवडणूक तुमच्यासाठी महत्वाची आहे. हात जोडून विनंती करतो सगळ्यांना की येणाऱ्या 19 तारखेसाठी, 19 तारखेला आपल्या स्वतःसाठी मत मागा, आपल्या भविष्यासाठी मत मागा, आपल्या तरुणांसाठी मत मागा आणि मोदी साहेबांचे हात बळकट करण्याकरता 19 तारखेला धनुष्यबाणा या चिन्हावरती मतदान मागून आपल्यासाठी, आपल्या भविष्यासाठी मतदान मागा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.